Sanej Ayurvedic food supplement and medicine. आंबेडकर म्हणाले, धर्म धोक्यात नाही तर आरक्षण धोक्यात. मी आधीही म्हणालो होतो, आज पुन्हा सांगतोय, धर्म संकटात नाहीये, आरक्षण संकटात असल्याचं ट्विट वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी केलं होतं. आता आंबेडकर यांनी यावर आपली प्रतिक्रिया दिली आहे. प्रकाश आंबेडकर हे अकोल्यात बोलत होते. ते म्हणाले, लोक जोपर्यंत धर्मांतर करत नाही तोपर्यंत धर्म धोक्यात नाही, तेव्हा आरक्षण हे धोक्यात आहे हे मी लोकांना सांगत असल्याचं आंबेडकर म्हणाले. तर संभाजी भिडे यांच्या वक्तव्यावर बोलताना आंबेडकर म्हणाले, प्रत्येकाची मतं आहेत, प्रत्येक वेळी कॉमेंट्स करण्याची गरज नसल्याचं त्यांनी म्हटलंय. तर नितेश राणे संदर्भातही आंबेडकर म्हणाले, यावर सरकारने बोलावे, त्यांना पोलिसांचं मनोबल तोडायचं आहे की काय करायचं आहे. राणे आता नवीन काय बोलले हे मला माहीत नसल्याचं आंबेडकर म्हणाले. तर अजित पवार यांच्या ताफ्याला दाखवण्यात आलेल्या काळ्या झेंड्यावरूनही आंबेडकर यांनी सुतोवाच केलं. ते म्हणाले, काही गोष्टी घडणार आहेत, लोकांनी तयार राहावं, तर लाडकी बहीण योजनेवर योग्य वेळी बोलेल असंही आंबेडकर म्हणाले.
आरक्षणाची गरज काय? संभाजी भिडे पहिल्यांदा इतकं स्पष्टपणे बोलले, तुम्हाला काय वाटतं? आणि तुम्ही सात
ते प्रत्येकाची मतं आहेत, त्यांनी प्रत्येकाची मतं आपली मांडली, त्याच्यावर प्र- प्रत्येक वेळेस कॉमेंट्स करण्याची गरज आहे असं मी त्या ठिकाणी मानत.
बाळासाहेब, नितेश राणे सातत्यानं पोलिसांच्या विरुद्ध बोलतायत.
सर, आज तुम्ही ट्विट केलं, आज ट्विट केलं की की आरक्षण अं, धोक्यात आहे, धर्म धोक्यात नाही.
ऐकतच नाही काही गोष्टी.
आज तुम्ही काय तुमचं?
हा, बरोबर आहे. लोक जोपर्यंत धर्मांतर करत नाही तोपर्यंत धोक्यात नाही, तेव्हा आरक्षण हे धोक्यात आहे आम्ही असं लोकांना सांगतो.
नितेश राणे सातत्यानं पोलिसांच्या विरुद्ध बोलतायत, गृहमंत्री काही बोलत नाहीत, तुम्हाला काय वाटतं एकंदरीत?
सरकारने असं बोलावं की त्यांना पोलिसांचं मनोबळ तोडायचं आहे की काय करायचं आहे. आता नवीन काय बोलले त्याची मी बघितलेलं नाहीये, त्याच्यामुळे काही बोलू शकत नाही.
ते पोलीस काही करू शकत नाही, तुम्ही ते कार्यकर्त्यांना सांगितलं तुम्ही तुमच्या मनाने हे करा, म्हणजे या पद्धतीचा त्यांचा प्रत्येक भाषणातला अं, जो रोख आहे तो पोलिसांवर आहे.
काय माहित नाही, मी ऐकलेलं नाही त्याच्यामुळे बोल
सर, आज तुम्ही ट्विट केलं.
ऐकतच नाही काही गोष्टी.
बाळासाहेब, लाडकी बहीण योजनेचा इव्हेंट होता, तो आम- तुम्ही पाहताय की काल पुण्यात जो कार्यक्रम झाला, किंवा म्हणजे तुम्हाला एकंदरीत काय वाटतं योजनेबद्दल आणि इव्हेंटबद्दल?
योग्य वेळेस बोलू.
बाळासाहेब बाळासाहेब शेवटचा प्रश्न. काळे झेंडे दाखवले भाजपनं आज अजित पवारांना, तुम्ही सातत्यानं महाविकास आघाडी आणि महायुतीमधल्या भांडणावर बोलता, कसं वाटतं तुम्हाला हे?
काही गोष्टी घडणार आहे, त्याच्यामुळे लोकांनी तयार राहावं एवढंच फक्त मी सांगेन.
बाळासाहेब.
Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.